नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
आई भराडीच्या आज यात्रेनिमित्त संपूर्ण जगभरातून सर्व भाविक दरवर्षी इथे दर्शनाला येतात. मी आदरणीय उद्धव साहेबांना, त्यांनी जो आज आम्हाला नवीन निशाणी मिळालेली आहे मशाल, आणि त्यांना ज्या प्रकारे त्यांच्यावर आघात झाला ते सहन करून ज्या जिद्दीने आणि तडफेने उद्धव साहेब पुन्हा या महाराष्ट्राचं नेतृत्व करण्यासाठी नवनवीन तरुणांना संधी देत आहेत आणि नवीन पिढी उभी करत आहेत, त्या तडफेने आज लोकशाहीचं संरक्षण करण्यासाठी, संविधानाचं संरक्षण करण्यासाठी आदरणीय उद्धव साहेब असतील, आदरणीय शरद पवार असतील, आदरणीय राहुल गांधी असतील, हे सर्वजण या देशाचं सार्वभौमत्व अबाधित राहावं म्हणून जो लढा देत आहेत त्या लढ्याला चांगल्या प्रकारे यश मिळावं असं मी आई चरणी प्रार्थना करतो. आणि त्यांना त्याचप्रमाणे आज आम्ही सर्वच जण आमचे आदरणीय नेते, या पक्षाचे नेते आणि आमचे मार्गदर्शक आरुबाई यांच्या सौभाग्यवती त्यांचे चिरंजीव हेमंत, हे सर्वच जण गेल्या 2 दशकांपासून मुंबईमध्ये समाजकारणातून राजकारणात आलेले आहेत आणि आज फार मोठा सामाजिक वारसा हा त्यांनी उभा केलेला आहे. आज येथे गेले 30 वर्ष दरवर्षी नित्यनेमाने इथे येणाऱ्या भक्तांना तहान त्यांची भागवायचं काम करतायत, मोफत पाणी पुरवठा पाणी देत आहेत. सर्वच पक्षाचे लोक, सर्वच जण हे इथे येतात, आरुबाईंना भेटून जात आहेत. हा त्यांचा जो जनसंपर्क आहे दांडगा, आणि ही जी लोकशाही, ही जी सामाजिक बांधिलकी आहे, जी बाळासाहेबांची खरी शिकवण आहे, बाळासाहेबांचे खरे विचार आहेत, हे आरुबाई आपल्या कर्तृत्वातून आणि आपल्या कामातून इथे दाखवत आहेत. मी सर्वच सिंधुदुर्गवासियांना, आई भराडी देवीच्या सर्व भक्तांना शुभेच्छा देतो आणि आई भराडी चरणी प्रार्थना करतो की या सर्वांना सुख आणि समृद्धी दे आणि या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण कर. तसेच आदरणीय उद्धव साहेब, आदरणीय शरद पवार साहेब आणि आदरणीय राहुल गांधी हे जो लढा उभा करतायत त्या लढ्याला चांगलं यश दे आणि या देशाचं सार्वभौमत्व अबाधित राहू दे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.